हे आपलं बालेकिल्ला राहिलेला परिसर आहे आणि या परिसरात भीमगर्जना इथं झाली. मित्र, आपण पाहतोय का ही लोकशाही आणि लोकशाही मधली खरा जो आत्मा आहे तो आहे खऱ्या अर्थानं मतदान. आणि पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीच्या माध्यमातून या एकटात हत्याचं बळ दिलेलं आहे. हत्याचं बळ साठी दाबान तो आमदार होईल, ज्याच्यासाठी दाबान तो खासदार होईल. हे हत्याचं बळ मित्र तुमच्या आमच्या बोटामध्ये देण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. आणि त्या एका विचारानं, एका ध्येयानं, एका खऱ्या अर्थानं या देशाचं जिथं जिथं भलं होईल, जो जो भलं करेल त्यासाठी हे खऱ्या अर्थानं शस्त्र आम्हाला वापरायचं आहे. आज तो दिवस आलेला आहे. बाबासाहेबांनी संविधानामध्ये काय लिहिलंय? लोकांनी लोकांसाठी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार. लोकांसाठी लोकांनी निवडून दिलेला, पक्षानं पक्षासाठी निवडून दिलेला नाही आहे. लोगों के लिए चुन के देने वाला और लोगों के लिए काम करने वाला. आणि म्हणून मित्र, ही सगळी लढाई लढत असताना तुम्ही कित्येक वर्षापासून माझ्यासोबत होते. गेल्या 20 वर्ष झाले सातत्यानं मायबाप सगळ्या आमच्या शेतकरी शेतमजुरानं बच्चू भाऊची साथ सोडली नाही. मी त्याच्या आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो. काही लोक आमच्या विरोधात प्रचार करायला लागलेले आहेत आणि त्यांच्या एवढं अंगात आलं आहे का मले पाडलं म्हणून तुले येऊ देणार नाही. मी म्हटलं हे तुझ्या हातात नाही, हे जनतेच्या हातात आहे. आणि मग जनता जेव्हा ठरवतं तेव्हा नेत्याची काही गरज पडत नाही. मित्र, आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांच्या सहकार्यामुळं पुऱ्या महाराष्ट्रात आपण 40 122 सीटा उभ्या केल्या. तुमचे आशीर्वाद आणि सहकार्य जर राहिलं तर सरकार आघाड़ी और युति का नहीं, प्रहार का बनने वाला है. हम बनाएंगे सरकार को, यहां से सरकार चलाएंगे हम. तुमच्या आमच्या सामान्य शेतकरी शेतमजुराच्या आशीर्वादानं सरकार चालवणार. आणि जेव्हा आम्ही सरकार चालवणार तेव्हा घरकुलाची किंमत 1.25 लाख नाही 5 लाख होईल. आणि मेल्यावर घर नाही भेटन, मराच्या अगोदर भेटन.
दिव्यांगाचा पगार 6000 रुपये होईल. हे काही म्हणतंय भाजपवाले का आम्ही सरकारहून पडलो तर लाडकी बहीण बनवून लाडक्या भावासहित बहिणीले पगार चालू होईल. यांची काय अवकात आहे? आणि हे काय फडणवीस काय वखराले गेला होता काय लाडक्या बहिणीला पगार देऊन राहिला? आम्ही टॅक्स भरतोय, आम्ही सगळ्या आमच्या एक एक पैसा सरकारच्या तिजोरीत जमा होता आणि तू असा म्हणतोय का माझ्या घरातूनच पैसे देऊन राहिले. हे बाबासाहेबांच्या संविधानाचे खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय मेहरबानी आहे. आणि आज कोणी जर असं म्हणत असेल का लाडकी बहीण बंद होईल, बिलकुल बंद होणार नाही जोपर्यंत बच्चू कडू जिवंत आहे. टायगर अभी जिंदा है. आताच प्रीतीताई बनले, पाठिंबा देऊन आलो. पॅड है, शेरनी है तो हमारी प्रीतिताई पण किसान और मजदूर की वाघिनी है. प्रशांत पाटील, आमचे अविनाशजी भोरे आणि संतोष तायडे आणि बंटीजी रामटेके असन, शैलेश असन, गवई साहेब असणार. आता नवीन नवीन आला, मी नाव विसरलो वंचित मधून, संतोष तायडे आहे, आपला धानोऱ्याचा आहे, खंडारे आहे, सतीश राऊत आहे, राजेश वाटाणे आहे, मानापुरे आहे, सगळेजण. आत्ताच गळ्यानं शेर म्हटला बाबा सौदागर, वो सौदा कोई नोटों का थोड़ा करता है. हमारे हे रोज रे बाबा, एवढं कुठं वाचत बसत. मित्र, या आसेगावमध्ये ग्रामीण रुग्णालय आपण दिलं. गावात होणारं ग्रामीण रुग्णालय हे राज्यातलं पहिलं रुग्णालय आहे जिथं फक्त प्राथमिक आरोग्य केंद्रच असतं. कामामध्ये बच्चू कडू कधी कमी पडला का? मी अजूनही सांगतोय, तुमच्या आशीर्वादाने निवडून येणारच आहो. आणि जेव्हा संकट येईल, जेव्हा दुःख येईल, जेव्हा शिक्षणाचं काम राहील, बच्चू कडू शेवटच्या क्षणापर्यंत तुमच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. या गरीबाच्या दुःखातच आम्ही नातं निर्माण करतोय. बच्चू कडू धर्म आणि जातीमध्ये नातं निर्माण करत नाही. जिथं दुःख आहे तिथं बच्चू कडूची मैत्री आणि नातं निर्माण होतंय. हा रिश्तेदारी भाव. 75 वर्ष झाले भाऊ, 50 वर्ष काँग्रेस होते, 25 वर्ष भाजपा होते, अजूनही जिल्हा परिषदच्या शाळेच्या शिक्षणाची व्यवस्था बदलली नाही.
आम्ही विधानसभेत बोललो, विधानसभेत आवाज उठवला, सरकार आमचं नाही. तुम्ही म्हणा तू 20 वर्ष आमदार होतो त्या केलं. प्रश्न बजेटमध्ये असतं, बजेटमध्ये किती पैसे ठेवायचं. 100 रुपये जेव्हा गावात येतं तेव्हा आम्ही पाहतोय 75 रुपये अधिकारी कर्मचारी नेत्याले जात असन आणि हजारो गावकऱ्यासाठी जर 25 रुपये उरत असेल तर त्याचा विरोध करण्यासाठी बच्चू कडू उभा आहे, लक्षात घ्या. ही मुद्द्याची लढाई आहे मित्र, आणि म्हणून हे सगळी व्यवस्था बदलायची असेल तर जेव्हा आम्ही पाहतोय तर सरकार जेव्हा बनेल तेव्हा आता राज्यामध्ये कोणाचंही सरकार बनत नाही. जेपर्यंत आपण जिथं उभं राहत नाही तोपर्यंत सरकार बनणार नाही, आपल्याशिवाय बनणार नाही. आणि जेव्हा आपल्याशिवाय सरकार बनणार नाही तेव्हा मी सांगितलं, शाळा असेल, हॉस्पिटल असेल, एवढ्या चकाचक जिथं आम्ही पाहतोय मंत्र्याचा उपचार होते ना, तसा उपचार आमच्या रुग्णालयात झाला पाहिजे. ही बजेटमध्ये आम्ही अशा प्रकारची तरतूद करतो. मित्र, ही लढाई मुद्द्याची आहे आणि मग त्याच्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. योगायोगानं मागच्या वर्षी चौका मारला आणि या वर्षी बॅट हाती आली आहे. आता नो बॉल वर चौका मारायचा आहे, म्हणजे आउट व्हायचं कामच नाही सायाले. नो बॉलवर चौका मारला आणि कॅचे गेली तर आउट होत. त्याच्यानं नो बॉलवर चौका आहे. जे जे लोक उभे आहे ते तुम्हाला माहित आहे कशा पद्धतीने उभे केले, त्याच्यावर मी बोलणार नाही. आणि म्हणून या परिसरातलं एकंदरीत काम, प्रत्येक गावातला बौद्ध विहार असेल, बच्चू कडून कधी जात पात धर्म पंथ आम्ही पाहिला नाही मित्र. 1000 किलोमीटरचे पांधन रस्ते आपण आणले. इथल्या आसेगावच्या बौद्ध विहाराला किमान 40 ते 50 लाख आणि अधिक काही कमी पडले तर आम्ही मागं हटणार नाही. अण्णाभाऊ साठेचं पण स्मारक आपण इकडे बांधतो आहे. आणि या सगळ्या परिसरामध्ये शिवबा आणि भीमराव आंबेडकरांचं एक चांगलं स्मारक आम्ही उभं करणार आहोत. एकानं राज्य केलं तलवारीच्या ताकदीवर आणि भीमरावजी आंबेडकरांनी राज्य चालवलं पेनाच्या ताकदीवर. लक्षात घ्या, ही मैत्री, ही दोस्ती आम्ही पाहतो. हा विचार लोकांच्या घराघरापर्यंत नेण्याचं काम आम्ही करू. कोणावर आघात होणार नाही. कोणाविषयी आम्ही पाहतोय बच्चू कडू 20 वर्ष आमदार झाला, जातीच्या नावानं कोणाला वापस केलं असं एकही उदाहरण 20 वर्षात सापडत नाही. जो जो आला त्याला त्याला मदत करण्याचं काम मित्र केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही पाहतोय तुम्ही अजून 2 सभा मला आहे, त्याच्यानं मला जावं लागतं. खरं तर कडूबाई खरातचं गाणं ऐकायचं होतं, पण आता स्पेशल निवडून आल्यानंतर एक कार्यक्रम तुमचा नक्की घेऊ.
आणि तेव्हा आम्ही ऐकू. बंटी रामटेके आमचे शहर प्रमुख आहेच, महानगर प्रमुख. मित्र, आपण सर्व आया बहिणी हो, मला वाटतं हा विजय तुम्हाला मला हाती आणून द्यायचा आहे. सगळे विरोधात आहे. भाजप काँग्रेसने मदत करायला तयार आहे, मले पाडासाठी काही करायला तयार आहे, पण मी बिलकुल प्रसन्न आहो. माझ्या चेहऱ्यावर काही टेन्शन दिसते का तुम्हाला? कारण तुम्ही जेव्हा माझ्यासोबत आहे तेव्हा अख्खे हिंदुस्थानातले पक्ष जरी एकत्र झाले तरी याचा बाप आम्हाला पाडू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही आमच्या सोबत आहे तोपर्यंत हमको कोई गिरा नहीं सकता. आणि म्हणून आपल्या सर्वांचा आभार मानतो, सर्वांना नतमस्तक होतो. 20 तारखेला सकाळी आपल्या अंगणात बॅटचं चिन्ह काढा. इळा पिळा जाऊ दे, शेतकरी शेतमजुराचं राज्य येऊ दे असं लिहून ठेवा आणि मग मतदानाला जा अशी विनंती करतो. 5व्या नंबरचं बटन आहे, बॅट माली चिन्ह आहे आणि म्हणून आपल्या सर्वांचं एकदा आभार मानतो आणि इथं दोन शब्द संपवतो.
गंगा की कसम, यमुना की कसम, ये ताना बाना बदलेगा, रावी की रवानी बदलेगी तो सतलज का मुहाना बदलेगा. अगर जोश में तेरा थोड़ा भी हौसला मेरे दोस्त, तो जालिम का जमाना बदलेगा. कुछ तुम बदलो, कुछ हम बदले, तभी तो ये फसाना बदलेगा. हा फसाना तेरा बदलायचा एवढं लक्षात असू द्या.